Ganpati Bappa मंगल मूर्ती Ganpati Bappa Ganpati Bappa मंगल मूर्ती गणपती Ganpati Bappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया मंगल मूर्ती Ganpati Bappa मंगल मूर्ती हळू हळू.
Morya. मोरया.
मोरया.
अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन. सो आज आपला Ganpati Bappa गावाला जाणार आहे. सो आज आपल्या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन कसं होतंय ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. आणि आज आपल्या गणपती बाप्पाला दहा दिवस मनोभावे सेवा करून आणि मस्तपैकी आपल्या घरी बाप्पाचे विराजमान झालं. तर व्हिडिओ तुम्ही तर बघितलाच असेल, तर नसेल बघितलं तर नक्की आपल्या चॅनलला जाऊन व्हिडिओ बघा सर्व. सो आज आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे, कसं होतं काय होतं या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व बघायला भेटेल. सो नक्की बघा. तर आता चला, ब- आता पूजा पण करायची आहे आणि सर्व आरती वगैरे करून दर्शन वगैरे विसर्जन कसं होते तुम्हाला दाखवेन. तर चला भेटूया आपण नंतर. करा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशवरा हिरे जत मुकुट शोभतो बरा झुंझुन तीनू पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दशराईच्या वल्लभ पाहे जीवलगा. जय देव जय देव धन्य राम राम हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. Ganpati Bappa मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोर.
Ganpati Bappa
Morya, Morya, Morya.
देव बाप्पा.
गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू.
महाद्वार या नगरीचा तू दैवत आमुचा विनायका तू, दैवत आमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका.
Ganpati Bappa मंगल मूर्ती. टाळा ना तिकडे. Ganpati Bappa मंगल मूर्ती. इथे नाही, वरती समोरच आहे वरती. हे Ganpati Bappa मोरया. मंगल मूर्ती लवकर या. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मंगल मूर्ती.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे.
Ganpati Bappa मंगल मूर्ती. Ganpati Bappa मंगल मूर्ती. ये Ganpati Bappa मंगल मूर्ती. Ganpati Bappa मंगल मूर्ती. हळूहळू हळूहळू. Ganpati Bappa मंगल मूर्ती. Ganpati Bappa ये Ganpati Bappa.
Morya Morya.
सर्व गणेश भक्तांना विनंती आहे, कोणीही तलावाच्या आत लहान मुलांना घेऊन जाण्याचा प्रयत्न करू नये.
Ganpati Bappa Ganpati Bappa
आपल्या कुठल्याही कामात अडचण होईल अशी कोणी
Morya. मंगल मूर्ती Ganpati Bappa
खबरदारी घ्यावी. तुम्ही आपल्या तलावाच्या आत जाण्याचा प्रयत्न करू नका, कामात व्यत्यय करण्याचा प्रयत्न करू नका.
मंगल मूर्ती क्रॉस टाक.
आपल्या सेवेकरिता navi mumbai महाराष्ट्र नाईक साहेब यांचं इथं आगमन झालेलं आहे.
मंगल मूर्ती. सुख करता दुःख हर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी प्रेमाळ मुक्ता फळांची.
त्यांचंही दिवेगाव तलाव येथे हार्दिक स्वागत. आपल्या परिसरातील समाजसेवक महाडिक साहेब व त्यांचे सहकारी यांच्या या व्यासपीठावर यावी नम्र विनंती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
आपल्या राकेश सिंग सरांच्या घरगुती गणपतीचं आगमन झालेलं आहे.
दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती.
आलेल्या सर्व सिंग कुटुंबियांचं दिवेगाव तलाव येथे हार्दिक मढवी कुटुंबियांचं जस्ट विसर्जन झालेलं आहे.
जय देव जय देव.
आलेल्या सर्व मढवी कुटुंबियांचं दिवेगाव तलाव येथे हार्दिक स्वागत.
वरी कर ठेवणी वाटणी पाये, हे यो विठ्ठले माझे माऊली, माझे माऊली ये.
आलेल्या सर्व कुटुंबियांचं दिवेगाव तलाव येथे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
इडलावरी कर, इडलावरी कर ठेवणी वाटणी पाये.
ज्येष्ठ समाजसेवक प्रकाश मेढवी यांनी व्यासपीठावर यावे. अधीक्षक गांगुर्डे साहेब.
तू परमेश्वर तूच ईश्वर, सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
हॅलो,
हे गजानन हे गजानन हे
Ganpati Bappa मंगल मूर्ती, Ganpati Bappa.
सर्व मडवी त्यांच्या परिवारचे या ठिकाणी आलेल्या सर्व
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका. हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका. सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका. महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.